जय महाराष्ट्र. वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादानं आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या शिकवणीतून महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री, अनाथाचा नाथ आणि तमाम लाडक्या बहिणींचे भाऊ आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातील अनेक नगर परिषदांच्या निवडणुका या ठिकाणी संपन्न होत आहे. त्याच पार्श्वभूमीवर खेड आळंदी विधानसभा मतदारसंघातील राजगुरुनगर, चाकण आणि आळंदी याही नगर परिषदांच्या निवडणुका या ठिकाणी संपन्न होत आहे. मागच्या आठवड्यामध्ये खेड तालुक्याचे युवा नेते आणि माजी जिल्हा परिषद सदस्य अतुल भाऊ देशमुख यांच्या भव्य प्रवेश सोहळ्याच्या निमित्तानं आदरणीय शिवसेनेचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा दौरा खेड तालुक्यामध्ये झाला आणि त्यांनी येत असताना चाकण नगर परिषदेवर या ठिकाणी स्वर्गीय आमदार सुरेशभाऊ गोरे यांच्या सुविद्य पत्नी मनीषाताई सुरेशभाऊ गोरे यांची उमेदवारी त्या ठिकाणी जाहीर केली. आळंदी नगरपालिकेमध्ये सुद्धा मागील काळामध्ये सुद्धा शिवसेनेनं सातत्यानं निवडणुका लढून या ठिकाणी चांगलं यश मिळवलेलं आहे. आळंदीच्या सर्वांगीण विकासासाठी शिवसेना सातत्यानं कटिबद्ध राहिले राहिलेली आहे. अनेक आळंदीचे रस्ते असतील, त्याचप्रमाणे इंद्रायणीच्या संदर्भात काही कामं असतील, घाट असेल, दर्शनबारी असेल, ह्या सर्व कामांमध्ये शिवसेनेनं सातत्यानं योगदान देण्याचं काम केलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की आळंदीच्या तत्कालीन स्वर्गीय आमदार सुरेशभाऊ गोरे यांच्या माध्यमातून या ठिकाणी आळंदीला जॅकवेलमधून पाणी देण्याचं काम शिवसेनेने केलं, आळंदीचा पाणी प्रश्न सोडवण्याचं काम केलं. दरम्यानच्या काळामध्ये मागच्याच महिन्यामध्ये या ठिकाणी या उपमुख्यमंत्री आणि राज्याचे नगर विकास मंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी त्या ठिकाणी जवळजवळ पाच कोटी रुपये घाटासाठी निधी दिलेला आहे आणि जवळजवळ आता अनेक विकासाची कामं, भक्त निवासाचं भूमिपूजन झालं. त्याचप्रमाणे आता आपल्या सर्वांना माहिती आहे की आळंदी शहराला स्वच्छ पाणी पुरवठा करण्यासाठी आगामी काळामध्ये फार मोठी भामाखेड धरणातून सुद्धा पाईपलाईन आणण्याचं काम या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी आळंदी शहराला या ठिकाणी आपण पाणी पुरवठा करण्याच्या संदर्भामध्ये काम करत आहोत. हे सर्व कामं करत असताना आता दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या काळासाठी या ठिकाणी नगर परिषदेच्या निवडणुका होत आहेत आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की आम्ही सातत्यानं आमच्या वरिष्ठाकडून शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला सर्वांना सूचना आहेत की आपण महायुतीच्या माध्यमातून या निवडणुकांना सामोरं जावं.
परंतु आता आम्ही सातत्यानं सातत्यानं प्रयत्न करणं संपर्क करण्याचा प्रयत्न करत आहोत. त्या ठिकाणी वरिष्ठ पातळीवर निर्णय होतील, परंतु शिवसेनेच्या माध्यमातून अलंकापुरीमध्ये या ठिकाणी वारकऱ्यांसाठी, आमच्या बहिणींसाठी आणि सर्वांसाठी माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी अतिशय फार मोठं काम केलं आहे आणि त्या आश्वासक चेहऱ्याच्या जोरावर या ठिकाणी आळंदीतून अनेक इच्छुकांचे आम्हाला सातत्यानं फोन येत आहेत आणि म्हणून या सर्व नगरपालिकेच्या निवडणुकामध्ये आपल्या पक्षाचं चांगले उमेदवार उभे राहावेत आणि जनतेच्या विकासासाठी शिवसेनेचं योगदान हे नेहमी सातत्याने चांगलं राहिले, त्यामध्ये वृद्धी व्हावी म्हणून उद्या चार वाजता या ठिकाणी शिवसेनेच्या शहर कार्यालयामध्ये आम्ही या ठिकाणी आळंदी शहरातील नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि एकवीस प्रभाग, जवळजवळ दहा प्रभागाचे एकवीस नगरसेवक यांच्या मुलाखती घेण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आमचे शिवसेनेचे संपर्क प्रमुख आणि खऱ्या अर्थानं शिवसेना सचिव राम रेपाळे साहेब असतील, आमचे शिवसेनेचे आमदार शरददादा सोनवणे असतील, संपर्क प्रमुख आमचे इरफानभाई सय्यद असतील, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख भगवान शेठ पोखरकर असतील, यांच्या माध्यमातून आमचे तालुका प्रमुख निलेशराव पवार यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही उद्या चार वाजता शिवसेनेच्या शहर कार्यालयामध्ये सर्व प्रभागातील इच्छुकांचे अर्ज मागवून त्यांच्या मुलाखती घेण्याचं काम या ठिकाणी आमचे युवा नेते आणि ज्यांनी नुकताच शिवसेनेमध्ये प्रवेश केला असे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अतुल भाऊ देशमुख यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी सर्वांच्या मुलाखती होणार आहेत. अनेकांनी या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून नामदार एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त करून, कारण आपल्याला सर्वांना माहिती आहे की कट्टर हिंदुत्वाचा पुरस्कार करणारी शिवसेना आहे आणि शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं नेतृत्व मान्य करून अनेक अनेक या ठिकाणी आपल्या प्रवाहामध्ये सहभागी होत आहेत. अशा चांगल्या उमेदवारांना शिवसेनेचे आमचे निश्चितपणे वरिष्ठ विचार करून उमेदवारी देतील. अशा इच्छुक सर्व उमेदवारांनी उद्या चार वाजता शिवसेनेच्या शहर कार्यालयामध्ये मुलाखतीसाठी उपस्थित राहावं अशी सर्वांना मी आवाहन करत आहे. धन्यवाद.
मनापासून लढणार आहे पक्षाच्या, तर त्यांना अं, आमंत्रित केलंय का आता?
आमंत्रित केलं. मुळात मुळात या ठिकाणी शिवसेना सातत्याने तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास काम करणारी संघटना आहे आणि अनेक इच्छुक शिवसेनेकडे या ठिकाणी इच्छुक आहे, कल आहे. सर्वांना नगरविकासच्या माध्यमातून जे आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी एवढं मोठं काम उभं केलेलं आहे, अनेक करोडो रुपयाचा निधी आळंदी शहरामध्ये आणलेला आहे आणि या माध्यमातून अनेकांची इच्छा धनुष्यबाणावरच निवडणूक लढवण्याची आहे आणि म्हणून अशा सर्वांना या ठिकाणी एकत्र आणणं, त्यांच्या मुलाखती घेणं आणि त्याचा अहवाल पक्षाकडे देणं ही आमची पदाधिकारी म्हणून प्रमुख जबाबदारी आहे. ती आम्ही निश्चितपणे पार पाडणार.
निवडणुका या स्वबळावरच.
त्याचा निर्णय संपूर्ण वरिष्ठ पातळीवर घेतला जाईल, परंतु पक्षाची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करणं आमचं सर्वांचं काम आहे. आज जर पुढच्या महायुतीतून कोणी प्रतिसाद दिला नाही तर आमची स्वबळाची तयारी शिवसेना तर भक्कमपणे आपल्या पायावर उभीच आहे. त्यामुळं आपल्याला इथून मागं आपण पाहिलं की अलंकापुरीमध्ये शिवसेनेने सगळ्यात चांगला योगदान आणि परफॉर्मन्स निवडणुकीच्या निमित्ताने दिलेला आहे. आणि आम्ही निवडणुकीला काय शंभर टक्के कधी तयारच असतो, कारण आम्ही सातत्यानं शिवसैनिक हे समाजामध्ये रात्रंदिवस काम करत असतात, लोकांवर काम करत असतात. आमचे शहर प्रमुख राहुल शेठ चव्हाण यांनी आता आपल्याला माहिती आहे, मागच्या दोन वेळा ह्या कार्यालयामध्ये आदरणीय उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेबांचं आगमन झालं. महिलांसाठी काम चालू आहे, देवदर्शनाचे काम चालू आहेत, लोकांना या ठिकाणी आरोग्याच्या संदर्भामध्ये वेगवेगळी शिबिरं चालू आहेत, पाणी प्रश्नासंदर्भामध्ये कामं चालू आहेत आणि वैयक्तिक लाभाच्या योजनाच्या संदर्भामध्ये सुद्धा शिवसेना सातत्यानं काम करत आहे. अलंकापुरीच्या सर आळंदीच्या सर्व भागामध्ये शिवसेनेनं आळंदी ग्रामीण असेल, आळंदी शहर असेल, वारकरी असेल यांच्यासाठी फार मोठं योगदान केलेलं आहे. त्यामुळं जास्तीत जास्त कल आमचा आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली धनुष्यबाणावर लढण्याचा अनेक उमेदवारांचा कल आहे.
उद्या मुलाखती होणार आहे, परंतु अध्यक्षपदासाठी इच्छुक जे उमेदवार आहेत ते आपल्या काही संपर्कामध्ये आहेत?
अध्यक्षपदासाठी आमच्याकडे इच्छुक अनेक जण आहेत. आपल्याला संपूर्ण माहिती या ठिकाणी आपल्याला निश्चितपणे आम्ही ज्यावेळी निवडणुकीची प्रक्रिया फॉर्म भरेल, आम्ही ज्यावेळी पक्षाचा एबी फॉर्म देऊ त्यावेळी आपल्या समोर सगळं येईल. पण आताच आपल्याला सगळं आम्ही सांगू शकत नाही, परंतु अतिशय दिग्गज चांगले चेहरे या ठिकाणी शिवसेना आळंदी शहरामध्ये देणार आहे.
उद्याच्या मुलाखती इथंच होणार. त्याच थोडी जागा आपली थोडी जास्त मला वाटतं.
हो, पक्षच कार्यालयात होणार ना, शिवसेनेच्या पक्षात.
आता स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीला आपला पक्ष समोर जातोय, परंतु अनेक ठिकाणी असं होतं की घराणेशाहीला प्राधान्य दिलं जातं, आपल्या पक्षात तसं चालणार नाही.
आदरणीय शिवसेना प्रमुखांचे विचार आपल्या सर्वांना माहिती आहे. शिवसेना काही घराणेशाहीवर चालत नाही. आदरणीय आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी कालच्याच मेळाव्यामध्ये सांगितलं की जो चांगलं काम करेल तो पुढे जाईल आणि जो चांगलं काम करेल त्याच्या पाठीमागे शिवसेना निश्चितपणे उभी राहील.
सर, प्रश्न माझा एक आहे. आळंदी नगरपालिका युतीचं सरकार आहे आणि युतीचं सरकार असताना आतापर्यंत जेवढे काही त्या मिटिंगी झाल्या इतर पक्षाच्या, तर त्याच्यात तुम्हाला काय नाही बोलायला गेलं?
निश्चितपणे आपण अतिशय चांगला प्रश्न केलाय. ती खंत आमच्यासारख्यांना सुद्धा आहे. आम्ही सुद्धा या ठिकाणी आदरणीय जिल्हा प्रमुख भगवान शेठ पोखरकर, आमचे इरफानभाई सय्यद, अतुलभाऊ देशमुख आणि आमचे सर्व पदाधिकारी, आमच्यासह माझ्यासह मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की आम्ही सातत्यानं संपर्क करण्याचा प्रयत्न करतो, परंतु काही मंडळी स्वबळाचा नारा देतात, त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत. आम्ही निश्चितपणे चांगलं परफॉर्मन्स या निवडणुकीमध्ये दाखवू. आम्हाला कोणाबद्दल बोलायचं नाही, जे आमच्या बरोबर येतील आम्ही त्यांच्याबरोबर निश्चितपणे जाऊ, परंतु कोणाला आम्हाला बरोबर घेतील अशी आम्हाला काही परिस्थिती वाटत नाही.
या निवडणुकीला सामोरे जात असताना पक्षाचं काय असं विजन आहे का की त्या दृष्टिकोनातून ते विजन जनतेसमोर ठेवून आपण निवडणूक लढवणार आहोत?
जनतेमध्ये आता तुम्ही आळंदीमध्ये जर बघितलं तर या आज पाठीमागच्या काळामध्ये आदरणीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना संत तुकाराम महाराजांचा पुरस्कार मिळाला. पंढरपूरच्या वारीमध्ये आपण पाहिलं की असे एकमेव मुख्यमंत्री आहेत ज्यांनी संपूर्ण प्रोटोकॉल बाजूला ठेवून टू व्हीलरवर संपूर्ण वारी काळामध्ये पाहणी केली. पहिले मुख्यमंत्री असे आहेत की ज्यांनी तुळशी वृंदावनाचं आळंदीचे ज्यावेळी प्रस्थान होतं त्यावेळी तुळशी वृंदावनचं उद्घाटन करून पहिले मुख्यमंत्री म्हणून एकनाथजी शिंदे साहेब आळंदीमध्ये आले. मागच्या महिन्यामध्ये जवळजवळ तीन वेळा साहेब या ठिकाणी या आळंदी शहरामध्ये आले. त्यांचं पूर्ण लक्ष स्वतःच्या कुटुंबासारखं आळंदी शहरावर आहे आणि म्हणून निश्चितपणे आळंदीचा विकास हा आगामी काळामध्ये मोठ्या प्रमाणात झालेला आपल्याला शिवसेनेच्या माध्यमातून झालेला दिसेल.
बारामतीमध्ये दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसची युती झालेली आहे. जर आपल्या आळंदी शहरामध्ये दोन्ही शिवसेनेची युती झाली तर तुम्ही
आता आमच्या वरिष्ठांकडून आम्हाला आलेल्या सूचनेप्रमाणे आम्ही आमच्या पक्षाचे सगळं इच्छुकांची मुलाखती घेणं, त्यांचा अहवाल पक्षाकडे सादर करणं आणि पक्ष वरिष्ठ पातळीवर जो निर्णय घेतील तो आम्ही अंमलात आणणं ही आमची पदाधिकारी म्हणून आमची जबाबदारी आहे.
महायुतीतील राष्ट्रवादी आपल्या बरोबर आली तर आपण दोघ जण युती करून लढणार आहोत.
मला वाटत नाही ते बरोबर आहे
भाजप आणि राष्ट्रवादी एक झाले. आपल्या स्वभावाचाच नारा.
ठीक आहे, आपण सर्वांनी उद्या मुलाखतीसाठी उपस्थित राहावं. निश्चितपणे या ठिकाणी शिवसेनेचं अतिशय चांगलं योगदान आणि परफॉर्मन्स आपल्याला पुढच्या या निवडणुकीमध्ये दिसेल आणि शिवसेनेचे जास्तीत जास्त नगरसेवक आणि नगराध्यक्ष निश्चितपणे शिवसेनेचा होईल.
मागे अं, शिंदे साहेब ज्यावेळेस आळंदीमध्ये आले होते त्यांनी एक कोटी जाहीर केले, त्याला खूप दिवस झाले, परंतु आजही रस्त्याची अवस्था त्याच्यात सुधारणा काहीच झालेली नाही.
विकास प्रक्रिया निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. निश्चितपणे रस्ते होतात, ते परत उखडतात, परत रस्ते करणं हे चालूच राहतं. पण जिथं जिथं असे कुठं रस्ते असतील तर ते निश्चितपणे आगामी काळात त्याच्यासुद्धा काम आपण निश्चितपणे करू. आपण आपल्या माध्यमातून तसे काही गोष्टी आमच्या निदर्शनात तो अहवाल आणि ती मागणी आम्ही आमच्या नेतृत्वाकडे एकनाथजी शिंदे साहेबांकडे करू.
स्वच्छतेच्या बाबतीमध्ये जे मेन आपले चार रस्ते आहेत, मुख्य, जे की ग्रामपंचायतला अटॅच आहे, तिथला आणखीनही आपल्या यात्रेच्या काळात कचरा उचलला जात नाही.
दरम्यानच्या काळात आपल्याला माहिती आहे की प्रशासक व्यवस्था असल्यामुळं जनतेचे प्रश्न सोडवण्यामध्ये काही मर्यादा येतात आणि म्हणूनच या ठिकाणी निवडणूक होत आहे. चांगल्या विचाराची चांगली माणसं आपल्या पक्षाचे शिवसेनेचे उमेदवार आपण निश्चितपणे या नगर परिषदेमध्ये इथून मागं पाठवलेत, आताही पाठवा, आपल्याला चांगल्या पद्धतीचा विकास त्या ठिकाणी दिसेल. स्वच्छतेच्या बाबतीमध्ये, घन कचरा व्यवस्थापनाच्या बाबतीत सुद्धा शिवसेना निश्चितपणे लक्ष देईल.
राहुल सेठसाठी एक प्रश्न विचारतो. का तुमचं झालं?
धन्यवाद.